भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, मानवतावादी विचारवंत व सामाजिक परिवर्तनाचे प्रतीक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कराड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात विविध क्षेत्रातील मान्यवर आणि कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले. या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी आमदार आनंदराव पाटील यांनी बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केले. राष्ट्रनिर्मिती, सामाजिक न्याय, बंधुता आणि समतेचा संदेश डॉक्टर आंबेडकरांनी दिला असून त्यांचे विचार आजही मार्गदर्शक असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. कार्यक्रमास आप्पासाहेब गायकवाड, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष निसार मुल्ला, शुभम लादे, किशोर आठवले, संतोष थोरवडे यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कराडमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीही महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध आणि भावनिक वातावरणात पार पडला.